अल्लू अर्जुन आणि रश्मिका मंदाना यांचा pushpa 2 चित्रपट हा रिलीज झाला आणि त्यानंतर या चित्रपटाने सगळीकडेच खळबळ उडवली आहे. अल्लू अर्जुन आणि रश्मिका मंदाना यांना पाहण्यासाठी लोक थिएटरबाहेर लांबच लांब रांगा लावत आहेत. पहिल्याच वीकेंडमध्ये अल्लू अर्जुनच्या या चित्रपटाने आठशे कोटींची कमाई केली आहे आणि पुढच्या दिशेने हा चित्रपट आता रवाना झाला आहे. pushpa 2 चित्रपटातील एक दृश्य सध्या मोठ्या प्रमाणात कौतुकात आहे. नेमकं सविस्तर काय प्रकरण आहे या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. अल्लू अर्जुन आणि रश्मिका मंदाना यांच्या pushpa 2 चित्रपटाने सर्वांना चांगलेच वेड लावले आहे. हा चित्रपट आता भरगच्च कमाई करताना दिसून येत आहे. pushpa 2 चित्रपटातील एका दृश्याचे चांगलेच सध्या कौतुक होत आहे. Gangamma Jatara हा pushpa दोन मधील सहा मिनिटांचा एक सिक्वेल आहे आणि याची चर्चा सध्या सगळीकडेच जोरदार आहे. हा एक सीन दुबईमध्ये चित्रित करण्यात आलेला आहे. मात्र हा सीन सध्या भारतात खूपच जास्त पसंतीस पडत आहे, ज्यामध्ये अल्लू अर्जुन साडी परिधान करून जगाला त्याचे जबरदस्त रूप दाखवत आहे. या सीनमध्ये अल्लू अर्जुनच्या चेहऱ्यावर भारी असा मेकअप देखील करण्यात आला आहे. हा देखावा तिरुपती Gangamma Jatara या धार्मिक उत्सवापासून प्रेरित आहे. तिरुपतीचे मूळ रहिवासी दरवर्षी हा उत्सव साजरा करतात. हा एक वार्षिक उत्सव आहे जो दरवर्षी मे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात साजरा केला जातो. श्री व्यंकटेश्वराची धाकटी बहीण म्हणून गंगम्माची पूजा केली जाते. या सणामागे महिलांच्या सन्मानाशी एक जुनी कथा संबंधित आहे. हा विधी करण्यासाठी लोक पायीच मंदिराच्या दिशेने रवाना होतात. तसेच यावेळी पुरुष मंडळी साडी नेसून मंदिरात जातात. pushpa दोन मध्ये देखील असेच काहीसे चित्र दाखविण्यात आले आहे. अल्लू अर्जुनने देखील निळ्या रंगाची साडी नेसलेली आहे. या चित्रपटातील हा सीन दाखविण्यासाठी निर्मात्यांनी जवळपास साठ कोटींपेक्षा जास्त रुपये खर्च केले आहेत. तसेच अल्लू अर्जुनने देखील सीनमध्ये जिवंतपणा आणण्यासाठी खूप जास्त मेहनत केल्याचं दिसून येत आहे. pushpa या चित्रपटाच्या माध्यमातून निर्मात्यांनी लोकांना गंगम्मा जंतराचे महत्त्व पटवून देण्याचा एक प्रयत्न केला आहे आणि हा प्रयत्न आता यशस्वी झाल्याचे देखील हळूहळू दिसून येत आहे, कारण या सीनला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे आणि सोशल मीडियावर देखील भरभरून दाद मिळत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह Time Maharashtra.